संघाचा विजय असो. आज मी अमोल गोरख घायाळ, राहणार खोपेगाव, तालुका जिल्हा लातूर. आज मला बहुजन पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यामुळं मी बहुजन पत्रकार संघाचे खूप खूप धन्यवाद मानतो व त्यांनी माझ्यावर एक जिम्मेदारी सोपवली आहे की इथून पुढे जे पत्रकारांचे प्रश्न असतील, त्यांच्या काय अडीअडचणी असतील, त्या सोडवण्याची जिम्मेदारी आज माझ्या खांद्यावर त्यांनी दिली आहे व ती मी यशस्वीरित्या पार पाडण्याची मनापासून प्रयत्न करीन.
लातूर जिल्ह्यामध्ये पत्रकार भवन आहे. त्या पत्रकार भवनमध्ये पत्रकार परिषद होत नाही आणि प्रायव्हेट जागेवरती पत्रकार परिषद होती. त्याच्यावर काय आपण पाऊल उचलणार?
आज रोजी आज माझी नियुक्ती झाली आहे. इथून पुढं त्यासाठी मी तन मन धनानं प्रयत्न 100% करेन व येणाऱ्या काळात भविष्यामध्ये सर्व पत्रकार परिषद या पत्रकार भवन येथेच होतील, हा मी आज रोजी शब्द देतो.
Press the bell icon. Never miss an update.